मित्रांनो, तेवीस तारखेपासून सुरू असलेला महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदाचा जो खोडा होता ते आता मिटले आणि आता हे स्पष्ट झाले की devendra fadanvis हे तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील. असा कारनामा करणारे फडणवीस हे शरद पवार यांच्यानंतर दुसरे व्यक्ती आहेत. याआधी शरद पवार यांनी तीन वेळा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती. devendra fadanvis हे पहिल्यांदा ज्यावेळेस दोन हजार चौदाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस ते अवघे बेचाळीस वर्षाचे होते. कम वय कमी असूनसुद्धा बाकीचे पक्षातले सिनियर लीडर म्हणजे एकनाथ खडसे असतील किंवा बाकीचे विनोद तावडे हे सर्व लीडरशिप अगेन्स्ट असतानासुद्धा भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाने devendra fadanvis यांच्यावरती विश्वास दाखवला आणि त्यांना राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची <coughs> धुरा दिली. मित्रांनो, devendra fadanvis हे दोन हजार चौदापासून आल्यापासून भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये राईजच केला आहे. devendra fadanvis हे एकमेव असे नेते आहेत भाजपचे की त्यांच्या नेतृत्वामध्ये सलग तीन निवडणुका, चौदा, एकोणीस आणि आता चोवीस, सलग तीन निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने आपला टॉप क्लास परफॉर्मन्स म्हणजे शंभरपेक्षा जास्त जागा निवडून आणल्या. दोन हजार चौदाला एकशे एकोणीस, दोन हजार एकोणीसला एकशे पाच आणि आता एकशे बत्तीस. असं करणारे devendra fadanvis हे पहिलेच व्यक्ती. ज्यावेळेस मुख्यमंत्री पदाची चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आणि भाजपने वेळ खूप लावला या सर्व प्रक्रियेमध्ये, त्यामुळे अशी शंका उपस्थित केली जात होती की ह्यावेळेस महाराष्ट्रामध्ये काहीतरी नवीन भारतीय जनता पार्टी करेल मध्य प्रदेशच्या धर्तीवरती, आहे ना. आणि फडणवीसच्या devendra fadanvis यांच्याऐवजी एक एखादा मराठा चेहरा किंवा ओबीसी चेहऱ्याला महाराष्ट्रामध्ये भा भारतीय जनता पार्टीकडून प्रोजेक्ट केलं जाईल किंवा त्यांना मुख्यमंत्री केलं जाईल. पण ज्याला राजकारण माहिती, ज्याला भारतीय जनता पार्टीची काम करायची पद्धत माहिती की भाजप एस्टॅब्लिश नेतृत्व, आता शिवराज सिंग चौहान हे वीस वर्ष मुख्यमंत्री होते. शिवराज सिंग चौहान यांचं वय खूप होतं आणि शिवराज सिंग चौहान यांच्यासारखा मास लीडर नरेंद्र मोदी यांना केंद्रात त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये पाहिजे होता. त्यामुळं मध्य प्रदेशमध्ये भाजपने नेतृत्व बदल केला होता. पण मित्रांनो, भारतीय जनता पार्टीमधले असे काही नेते आहेत की त्यामध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ किंवा devendra fadanvis यांच्यासारखे जे वैयक्तिक करिझमा असणारे जे नेते आहेत ना, त्यांना बदलून हे भाजपला परवडणारं नव्हतं. कारण गेले दोन हजार चौदापासूनचा जर तुम्ही भारतीय जनता पार्टीचा ग्रोथ जर महाराष्ट्रातला बघितला तर तो बऱ्या मोठ्या प्रमाणात जो ग्रोथ झाला आहे हा devendra fadanvis यांच्या नेतृत्वाखाली झाला आहे.
त्यामुळं काही ज्या बातम्या येत होत्या की मराठा चेहरा, ओबीसी चेहरा, मुरलीधर मोहोळांचं नाव आलं, विनोद तावडेंचं नाव आलं, राधाकृष्ण विखे पाटलांचं नाव आलं, आहे ना, त्या सर्व चर्चेंवरती आता पूर्णविराम पडला आहे आणि devendra fadanvis हे महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होत आहेत. आज सकाळी भारतीय जनता पार्टीचे निरीक्षक जे केंद्राने पाठवले होते त्यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन ह्या दोघांनी मुंबईमध्ये जी भारतीय जनता पार्टीची विधिमंडळ पक्षाची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये devendra fadanvis यांना नेत्या म्हणून निवडण्यात आलं. आता यामध्ये shiv Sena आणि भार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल जर बोलायचं झालं तर यामध्ये एक विषय असा होता की भाजपने एवढ्या जास्त जागा निवडून आल्यामुळं भारतीय जनता पार्टीची बार्गेनिंग, शिवसेनेची बार्गेनिंग पॉवरच नव्हती. कारण आधीच Ajit pawar यांनी आपले एक्केचाळीस आमदारांचा पाठिंबा हा भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराला देऊ केला होता. त्यामुळं शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर संपली. मग त्यामुळं शिवसेनेला आता ऑप्शन होता की महत्त्वाचे खातं आपल्या पदरात पाडून घ्यायचं. त्यासाठी गृहमंत्री पदासाठी shiv Sena आग्रही होती. पण आता हे स्पष्ट झालं की गृहमंत्री गृहमंत्रालयासारखं एक कमांड असणारं खातं प्रशासनावरती अत्यंत महत्त्वाचं खातं असतं गृह खातं. ज्या खात्याच्या अखत्यारीमध्ये राज्याची कायदा सुव्यवस्था, पोलीस प्रशासन सर्व त्या खात्याच्या अंतर्गत येतं. ते खातं भारतीय जनता पार्टी सोडायला तयार नाही आहे, ते तर आता स्पष्ट आहे. त्यामुळं शिवसेनेला नगरविकास जे दोन हजार चौदापासून Eknath shinde यांच्याकडे आहे, ते नगरविकास मंत्री दोन हजार चौदापासून आहे, तेच खातं पुन्हा एकदा Eknath shinde यांना मिळणार आहे. आणि त्याचबरोबर अशी चर्चा आहे राजकीय वर्तुळामध्ये की महसूल एक प्रशासनातलं आणखी एक महत्त्वाचं खातं जे असतं महसूल, हे शिवसेनेला दिलं जाईल, ह्या सर्व चर्चा आहेत. आणि त्यानंतर असंही सांगितलं जातं की भारतीय जनता पार्टीचे जवळपास वीस ते एकवीस मंत्री होतील, शिवसेनेचे दहा ते बारा आणि राष्ट्रवादी Congress party चे दहा मंत्री होतील. आता मंत्रिमंडळामध्ये कोणाकोणाला संधी दिली जाते? भारतीय जनता पार्टी आपले जे जुनं नेतृत्व त्यांच्याकडे म्हणजे पंकजा मुंडे असतील किंवा बाकीचे जे सर्व त्यांचे ज्यांना दोन हजार एकोणीसला संधी नव्हती मिळाली, म्हणजे संभाजी पाटील निलंगेकर असतील, यासारखे भाजपचे जे दोन हजार चौदा ते एकोणीस मंत्री होते, पण गेल्या अडीच वर्षात त्यांना संधी नाही मिळाली, अशा लोकांना भाजप संधी देते पुन्हा एकदा का भाजप नवीन चेहऱ्यांना राज्यामध्ये संधी संधी देते? त्यामध्ये आशिष शेलार आहेत, संजय कुटे आहेत, प्रसाद लाड आहेत, त्यानंतर तुमचे प्रवीण दरेकर यांच्यासारखे जे नवीन चेहऱ्यांना भाजप संधी देते का, हे आपल्याला बघावं लागणार आहे. पण आज पुन्हा एकदा स्पष्ट झाले की भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये नेतृत्व बदलाच्या मूडमध्ये नाही आहे. याच्यामागं खूप कारणं आहेत की भाजप जरी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचा दारुण पराभव झाला, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपला जे प्रचंड यश मिळालं होतं त्याचं नेतृत्व हे देवेंद्र फडणवीसच करत होते. त्यामुळं भाजपला आता तरी महाराष्ट्रामधलं नेतृत्व बदल करून परवडणार नाही आहे. त्याचमुळं devendra fadanvis हे यांनी रेकॉर्ड केला आहे शरद पवार यांच्यानंतर की ते महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होत आहेत.